ब्लॉग करणार आहेत ना आता?
करू का नको?
करा.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सकाळी नऊ वाजताच आपण नवरदेवाच्या घरी पोहोचलो. गेल्या गेल्या पहिले देवाक आणलं. देवाक म्हणजे ज्या फॅमिलीतलं लग्न आहे ना, त्याच्या अगोदर ज्यांचं लग्न झालंय ना नवीन जोडी, त्यांना मान असतो तो. आता नितीन शेटकडं देवाक आणलं आणि खांबाला पॅक बांधलं. बाबा शेटकडे जबाबदारी होती नारळ सोलून द्यायची नवरदेवाला. वाजंत्री वाजायचं काम करीत होते, अक्षदावाले अक्षदा वाटायचं काम करीत होते. आणि दाजी लोकांनी नवरदेव खांद्यावर घेऊन थेट गाडीत आणून ठेवला आणि म्हणले चला पटक्यास डायरेक्ट आरंगावात म्हणजे नवरदेवाच्या गावात. आणि बघा मग आता कसा आवाज आहे. आरंगावातलं आपलं काम कंप्लीट करून आपण निघालो वाळकीला. रस्त्यात हे दोन जोडीदार भेटले, नवरदेवाचे पण माझे पण. अडीच मिनिटात नवरदेवाला रेडी करून परत एकदा नाचायला. कोणतं पण काम करताना आपल्या वस्तूची काळजी घेतली पाहिजे बरं का, जी की माझ्याकडून आज चूक झाली आणि आज मला भुर्दंड भेटणार ना त्याचा. आजचा जे कार्यक्रम होता तो होता आनंदराव शेळके यांचे सगळ्यात लाडके आणि छोटे चिरंजीव संदीपराव यांचा, आणि त्यांची एंट्री झाली कार्यक्रमासाठी राजकीय, धार्मिक आणि सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील सगळेच मान्यवर उपस्थित होते. एकदम थाटामाटात हा कार्यक्रम पार पडला. खूप मोठा असा नातेवाईकांचा गोताळा असणारा परिवार, त्यांचं फोटोशूट झालं. पण मग आपलं बाकी होतं ते कपलचं, त्यासाठी बाहेर आलो. म्हणजे आधीच हाऊस आणि त्याच्यात पडला पाऊस. मग काय फोटोशूट उरकून आतमध्ये गेलो आणि डायरेक्ट कन्यादानाला सुरुवात झाली. आजच्या या दिवसामधला मला सगळ्यात जास्त खास आवडलं म्हणजे ह्या दोघांचा ड्रेसअप बरं का. एकच नंबर जोडी दिसत होती, एकच नंबर ड्रेसअप होता. म्हणजे काय म्हणायचं त्याला, नाद खुळा बरं का.
तुम्ही ब्लॉग करणार आहेत ना आता?
करू का नको?
करा.
चालता का चांगला?
हा.
बघितला?
हा.
हे लग्नाचं जे एक आकर्षण होतं ना ते म्हणजे घासरणारे बरं का, म्हणजे नवनाथ शेठ, त्यांनी खूप मनोरंजन केलं सगळ्यांचं. आजचा दिवस आहे ना लय भारी गेला, कारण शेळके परिवार आणि कासार परिवार दोन्ही परिवाराच्या नातेवाईकांनी आपल्याला फोटोग्राफीसाठी लय भारी सहकार्य केलं बरं का. त्याच्यामुळे सगळ्यांना मनापासून धन्यवाद. आणि महत्त्वाचं, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असले ना तर लाईक करा, फॉलो करा आणि जर जमलं आणि मोकळा टाईम असेल तर एखादी कमेंट पण करा. जय महाराष्ट्र.